मालेगाव तालुक्यातील टिंगरी येथे महाशिवरात्री उत्सव वर्ष 13वे या निमित्ताने आयोजित श्री त्रिकालदर्शिनाथ स्वयंभू महादेव मंदिर येथील मंदिरात महापूजा व आदी कार्यक्रम महाशिवरात्री निमित्ताने दिनांक 8/3/2024 रोजी करण्यात आले. तसेच 9/3/2024 रोजी होम पूजा महाआरती संपन्न झाली. दुपारी महाप्रसाद आयोजित करण्यात आला. श्री त्रिकालदर्शिनाथ महादेव मंदिर येथे असंख्य भाविकांनी दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला. असा हा भव्य महाशिवरात्री उत्सव कार्यक्रम असंख्य भक्तांच्या व बालगोपाल यांच्या उपस्थितीत श्री शिवाय नमस्तुभ्यम या नामस्मरणाच्या गजरात भव्य असा महाशिवरात्री उत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. नाशिक प्लस, गणेश पाटील, मालेगाव.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त आजाना.
जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता स्वामी अवधूता आरती हरली
चांगली
लागले ध्यान हरपले मन झाले उन्मान सुपनासी झाले वनवत एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय दत्त येऊन या उभा टाकेला सद्भावे साष्टांग परिपाद केला प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला.
चंदनाची रोटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, चंदन मोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान.